नमस्कार, Jayashree Kamble recipe channel मध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. एक वाटी पोह्यापासून आपण नाश्ता तयार करूया. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ते कसं बनवायचं ते पण बघूया. हे बघा, दोन बटाटे घेतलेले आहेत मी. ह्याच्यावरची साल काढून घ्यायचे. अगोदर धुतले ती आणि ह्याच्यावरची अशी साल सगळी काढून घ्यायची पूर्ण. एक खिसणीनं असं खिसून घ्यायचंय बटाटा. हे बघा, मी बटाटा असं खिसून घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यात टाकून ठेवायचा, म्हणजे काळा पडणार नाही. एक वाटी पोहे घेतलेला आहे. आता हे पोहे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं, पीठ करून घ्यायचं. हे बघा, कढई तापत ठेवलेले आहे, त्यात थोडेसे एक पळी तेल ओतणार आहे. थोडंसं ओतायचं आहे, जास्त नाही. थोडीशी मोहरी, मोहरी तडतड उडलेले, थोडेसे जिरं टाकायचं इथं आणि थोडंसं पांढरं तीळ टाकायचं. आता याच्यात पाणी ओतायचं, एक वाटी पाणी ओतायचं. ज्या वाटीनं आपण पोहे घेतले ना त्याच वाटीनं पाणी ओतायचं. थोडीशी हळद, थोडंसं मीठ चवीपुरतं, उकळी येऊ द्यायचे, थोडंसं तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये ते बटाटा आपण पाण्यात ठेवला होता ना, ते पिळून घ्यायचं आणि ह्याच्यात टाकून द्यायचं ते बटाटा. दोन मिनिटं शिजू द्यायचं. तोपर्यंत पोहे मिक्सरला बारीक करून घेणार आहे, एक वाटी घेतलेलं. दोन मिनिटं झालं शिजतंय आणि हे बारीक केलेलं आहे इथं बघा पोहे मिक्सरला. आता ह्याच्यात टाकून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्याचा असा गोळा होत नाही तोपर्यंत हलवायचा. तुम्हाला काळी मिरची नको असेल यात टाकायला तिखट, तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा किंवा कट करून हिरवी मिरची पण टाकू शकताय. हे बघा, गोळा तयार व्हायला लागलाय. चांगला असा गोळा हो का तयार झालेला आहे.
आता गॅस बंद करून एका ताटात मी काढून घेते थंड होण्यासाठी. हे बघा, गॅस बंद केलेला आहे. आता एका ताटात मी घेणार आहे काढून. हे बघा, मिश्रण असं थंड झालेलं आहे. आता एकदा हाताने असं मिक्स करून घेते. आता काय करायचं, हे जे बारीक बारीक अशी गोळी काढून घ्यायची आणि अशा हातावर हे करून घ्यायचं पेढ्यासारखं. हे बघा असं. आता हे इकडे ठेवते एका बाजूला. हे असं सगळं गोल आकाराचे बाउल करून घ्यायचे. तेल तापत ठेवायचं, एकदम कडक नाही तेल करायचं बरं का. हे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे बाउल ह्याच्यात टाकून घ्यायचे. मस्त असा नाश्ता तयार होतोय बरं का, एक वाटी पोह्यापासनं. कुरकुरीत आणि खमंग एकदम. लगे लगे ह्याला नाही पलटायचं, दोन तीन मिनिटांनी पलटायचं. कमी गॅसवरच तळायचं बरं का, फास्ट गॅस नाही करायचा. त्यावरच असं तळून घ्यायचे ते. दोन मिनिटं झालेले ते. असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे बरं का. हे बघा, लाल होईपर्यंत असं मी तळून घेतलेले ते. आणि मस्त असा हा नाश्ता तयार होतोय बघा. कटाळा आला असेल सकाळचं पोहे उपीट खाऊन खाऊन तर ही नवीन नाश्ता तयार म्हणजे करून बघा एकदा. एक वाटी पोह्यापासनं मस्त असा होतोय बघा. लाल होईपर्यंत असे तळून घेतले ते. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तेलकट बिलकट अजिबात नाही बरं का, बिलकुल बी नाही. हे बघा, हे करून ठेवलेले ते सगळे आता या तेलात सोडून देते. तेलकट अजिबात तुम्हाला वाटेल पोहे असल्यामुळे ते तेलकट तेलकट तर अजिबात होत नाही बिलकुल बी. खमंगन मस्त असा होतोय.
हे बघा, ही पण तळून झालेले ते चांगले खमंग. सकाळच्या नाश्त्यासाठी बघा तयार केलेले. या मग सांबर घेतलेलं आहे, सांबर सोबत खायला तुम्ही दह्यासोबत बी खाऊ शकता, दह्याच्या चटणी सोबत बी खाऊ शकता. आणि मस्त असा झालाय आणि लहान मुलं तर याला आवडीनं खाणार बघा. हे बघा मस्त असं झालाय कुरकुरीत, हे बघा दाखवतो तुम्हाला. हे का बघा मस्त असं झालाय, आतनं तर असा जाळीदार झालेला आहे आणि तेल काय नाही, तेलकट नाही, काय नाही.